दीपावलीसाठी आकाशकंदील किंवा अन्य उत्पादनांच्या विक्री व्यवसायाची परवानगी घ्यायची, रस्त्यावर मंडप टाकायचा आणि त्यात विनापरवाना फटाके विक्री करायची असा फंडा सुरू झालाय. या विरोधात महापालिकेच्या अग्निशामक दलाकडून कारवाईला सुरुवात झाली आहे. प्रत्येक व्यावसायिकांची कागदपत्र तपासून बेकायदेशीर फटाके विक्री करणाऱ्यांवर महापालिका दंडात्मक कारवाई करत आहे.
उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सार्वजनिक ठिकाणी, निवासी इमारती किंवा गर्दीच्या ठिकाणी फटाका विक्री आणि साठा करण्यास बंदी आहे. दीपावलीनिमित्त अनेक व्यापारी फटाक्यांचा साठा करतात. काही जण प्रचंड वर्दळीच्या ठिकाणीच फटाक्यांचे स्टॉल मांडतात. त्यातून एखादी दुर्घटना होऊ शकते. काही व्यावसायिक कोणताही परवाना न घेता थेट फटाक्यांची विक्री करत असल्याचं निदर्शनास आलंय. तर काही व्यावसायिक आकाशकंदील, साबण, तेल विक्रीसाठी स्टॉल लावण्याची परवानगी घेतात आणि प्रत्यक्षात बेकायदेशीररित्या फटाके विकतात. त्यावर Kolhapur महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाकडून कारवाई केली जाते. फटाके विक्रीसाठी अधिकृत परवानगी घेतली आहे का याबाबतच्या कागदपत्रांची तपासणी अग्निशमन दलाकडून केली जाते.